नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण जो की अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचा व्हिडिओ पाहतोय, ज्याला आता अहिल्यानगर म्हणून नाव दिलेलं आहे. तर बऱ्याच मित्रांच्या कमेंट येतात की अहमदनगरच्या जागेवर अहिल्यानगर देत जा. तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट जो आहे अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाने प्रचलित आहे, त्यामुळं त्याचं नाव घ्यावं लागतं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर हे रेल्वे मार्गाचं जे काम आहे बीड रेल्वे लाईनचं, तर मित्रांनो सध्या आपण आहोत रायमाव गाव आणि विघनवाडीच्या मधोमध. आणि तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं, जे इलेक्ट्रिक पोल आहेत आणि वर तुम्हाला तारा पूर्ण जे दिसतात, तर हे पूर्ण इलेक्ट्रिकचं काम झालेलं आहे. आणि पहिल्यांदा आपण पाहिलं हे इलेक्ट्रिकचे पोल लावलेले नव्हते, काही ठिकाणी उभा केलेले तुम्हाला आढळतात. तर विघनवाडीपासून रायमाव गावापर्यंत पूर्णपणे हे काम झालेलं तुम्हाला दिसतंय. परिपूर्ण तुम्ही काम पाहू शकता. ट्रॅकचं काम तुम्ही आधी पाहिलेलं आहे आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या मार्फत पाहतो, जसं की ह्याचं पूर्ण कामकाज भरावापासून ट्रॅक हातरणं, नवीन ट्रॅक टाकणं, ट्रायल घेणं, CRS चाचणी. इथं जर तुम्ही पाहिलं मित्रांनो तर परिपूर्ण काम झालेलं तुम्हाला दिसतंय. कुठंही काम असं म्हणजे राहिलेलं नाही. इलेक्ट्रॉनिक काम तुम्ही जर पाहिलं, हे पहा, इथं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पोल दिसतात आणि पोलची जी लाईट असते आपण बघितलं की ती पूर्णपणे फिटिंग केलेली. आणि मित्रांनो, ही जी रेल्वे आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गावरची, तर 15 ऑगस्टला बहुतेक काहीतरी ट्रायल आहे किंवा होऊ शकते. आता बऱ्याच मित्रांच्या कमेंट येतात की हे व्हिडिओ तुम्ही टाकताय, पण मित्रांनो हे अपडेट असतं की तुम्ही जर अपडेट पाहिलं, याआधी आपण इथं ह्याच ठिकाणी एक व्हिडिओ पाहिला होता, त्यावेळेस ट्रॅक हाताळण्याचं काम चालू होतं. आणि नंतर जे आपण व्हिडिओ पाहिला तर इथं ट्रायलचा आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यानंतर आपण अजून एक व्हिडिओ ह्याच ठिकाणी पाहिला आणि जी जुनी पटरी होती ती जुनी पटरी काढून नवं हे ट्रॅक हाताळण्याचं काम चालू होतं. तर मित्रांनो, विघनवाडी ते रायमाव गावाच्या मधला हा परिसर आहे. साईडने तुम्ही जर पाहिलं तर मस्त डोंगर पट्ट्याचा हा भाग आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामधलं हे रेल्वेचा मार्ग आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं, हे नवीन अपडेट होतं. बऱ्याच मित्रांच्या कमेंट अशा होत्या की न्यू अपडेट काय असणार आहे. तर मित्रांनो, न्यू अपडेट हे आहे. आता आपण पाहूया तिकडच्या साईडला कामकाज कसं आहे. चला मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर मस्त या ठिकाणी बसलेलो आहे मी. आणि हे ठिकाण तुम्ही जर पाहिलं तर हे काय कुठलं कोकणातलं ठिकाण असं नाही आहे, तर हे ठिकाण आहे आपल्या मराठवाड्यामधलं, बीड जिल्ह्यामधलं, जे की रायमोहा गाव, शिरूर कासार तालुक्यामध्ये जे रायमोहा गाव आहे, विगणवाडीपासून रायमोहा परिसर तुम्ही पाहताय आणि ही रेल्वे ट्रॅक तुम्ही पाहताय. तुम्हाला पाठीमागं जर पाहिलं तुम्ही तर आपण पाहतो व्हिडिओमध्ये की ह्या रेल्वे लाईनचं काम काज कुठपर्यंत आलंय, काय आलंय. तर मित्रांनो, आपण सविस्तर माहिती पाहूया, याचा सारांश पाहूया की हा रेल्वे प्रोजेक्ट कधी सुरू झाला, काय झाला आणि हे काम कधी पूर्ण होईल, कधी फायनल होईल. तर चला पाहूया सविस्तर माहिती. अहमदनगर बीड परळी रेल्वे जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, तर याचा आपण सारांश पाहतोय की ह्याची लांबी जर तुम्ही पाहिली तर 261.25 किमी आहे, जे की सर्वांना माहीत आहे. पण आपण याचा सारांश पाहतोय की हा रेल्वे प्रोजेक्ट बऱ्याच दिवसापासून पेंडिंगमध्ये आहे. बरेच जे बीडकर आहेत किंवा जे मराठवाड्यामधला मागासलेला जो जिल्हा आहे बीड, तर लोक वाट पाहत आहे की आपली ही रेल्वे कधी सुरू होते, ट्रायल कधी सुरू होते. आपण नुसतं पाहतोय, रेल्वे ट्रॅक पाहतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर ह्या रेल्वे रुळावरती बसून रील्स बनवतोय कुणी काय, म्हणजे ह्याचा एवढं हे झालंय, मीम्स प्रकारचा प्रकार झालाय. रेल्वे, बीड रेल्वे म्हणजे एक कॉमेडी झाल्यासारखं झालं मित्रांनो. तर आपण सारांश पाहूया. तर हे जे काम होतं 23 सप्टेंबर 2022 रोजी ह्याचा 66.18 किमीचा अहमदनगर, म्हणजे ज्याला अहिल्यानगर ओळखलं जातं, अहिल्यानगर ते न्यू आष्टी, तर हे 66.18 किमीचं काम पहिल्या टप्प्यामध्ये हे पूर्ण झालं होतं. त्यानंतर आष्टी ते विघनवाडी 67.12 किमीचा रेल्वे मार्ग पूर्ण झालेला आहे आणि ती ट्रायल पण झालेली. तर नंतर जर आपण पाहिलं विघनवाडी ते बीड, तर हे पण सध्या काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर अहमदनगर बीड परळी वैजनाथ जे रेल्वे प्रोजेक्ट आहे 2023 पासून आत्तापर्यंत, म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये जर आत्ता पाहिलं तुम्ही तर 147.77 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आणि नंतर जर आपण पाहिलं तर परळी साईडचं काम सध्या एकदम म्हणजे धीम्या गतीने चालू आहे. म्हणजे जिकडं आपण जर पाहिलं म्हणजे रायमोहा, विघनवाडी, आष्टीपासून हे काम जसं फास्ट गतीने, तिकडं जर पाहिलं तर तिकडं अजून म्हणजे रेल्वे ट्रॅकचंच काम बहुतेक झालेलं नाही आहे, बऱ्याच ठिकाणी तेच काम चालू आहे. आणि 200 जो 61 किमीचा जो मार्ग आहे तर तो न्यू आष्टीपासून विघनवाडी, विघनवाडी ते रायमोहा, रायमोहा ते बीड, बीड ते परळी असा हा मार्ग आहे. जो प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्टचं काम आपण पाहतोय आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की डोंगर पट्ट्यामधलं हे कामकाज आहे आणि कामकाज पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर बीडमध्ये जर आपण पाहिलं, बीड आपण रेल्वे स्टेशनचा एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये पूर्ण ट्रॅक हातरण्याचं काम आपण पाहिलं होतं आणि त्या साईडला असे जे पोल आहेत ते पोल फक्त येऊन पडलेले आहेत, तिथं असे पोल उभारलेले नाहीत किंवा असं जे तुम्हाला तार दिसते पूर्ण इलेक्ट्रिकचं काम झालेलं तिकडं नाहीये. पण रायमाव गावापासून हिवरशिंगा, नवगण राजुरी, खोकरमाव या गावामध्ये असे पोल बऱ्याच ठिकाणी उभा केलेले आहेत, ते पण आपण अपडेट पाहणार आहेत. फक्त पोल उभा केलेले आहेत. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण काम मस्त झालेलं आहे मित्रांनो. आणि जे बीडकरांचं स्वप्न आहे, परत एकदा मित्रांनो ह्या इलेक्ट्रिक कामाचं कामकाज पाहून असं वाटतंय की लवकर सातत्यात उतरणार आहे. मस्त आपल्याला या ट्रेनमध्ये बसून धावता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, जो अपडेट आहे, तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जास्त लॉंग व्हिडिओ यासाठी आपण बनवणार नाहीत, फक्त आपण पाहणार आहोत हे अपडेट. तर हे अपडेट होतं विगणवाडीपासून रायमाव गाव. बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या की तुम्ही पहिले एवढे व्हिडिओ बनवले आणि आता काय कामाची गती आहे, तर ते कामकाज दाखवण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. आता जे न्यू अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत. म्हणजे रायमाव गावाच्या पुढं जे गाव आहे खोकरमाव, हिवरशिंगा, नवगण राजुरी, तळेगाव, बीड, ते अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तिथं कामाची गती कशी आहे. मित्रांनो पहा, तुम्हाला दिसतंय की आपण संपूर्ण कामकाज पाहतोय. आपण सुरुवातीला पाहिलं की हे काम झालेलं, आता आपण पाहूया वरून तुम्हाला व्ह्यू यासाठी दाखवला की वरून असं मस्त निसर्गरम्य वातावरण वाटतंय. आणि मुंबई परिसरामध्ये, पुणे परिसरामध्ये सध्या पाऊस पडतोय, पण आपल्या मराठवाड्यामध्ये शिरूर कासार तालुका जो आहे बीड जिल्ह्यामधला, त्यामधलं हे रायमाव गाव, इथं पाऊस काही नाही. तुम्ही जर खाली बघितलं तर सगळीकडे तुम्हाला दिसतंय इथं पाऊस नाही, त्यामुळं असं डोंगरपट्ट्यातून कुठं पाणी पडताना दिसत नाही, काही नाही. पण ज्यावेळेस आता पाऊस येईल त्यावेळेस हा पाहण्याजोगता नजराणा असणार आहे. आपण काय वाटतंय, व्ह्यू कसा वाटतंय हे दाखवण्यासाठी मित्रांनो मी वर आलो होतो. आणि मस्त या काटेरी झुडपातून एकदा व्ह्यू दाखवा, काटेरी झुडपातून एकदा व्ह्यू दाखवा. पहा मित्रांनो, हे असं निसर्ग सौंदर्य भारी वाटतं मित्रांनो. आणि फक्त तुम्ही साईडला पाहिलं तुम्हाला कुठं पाणी दिसत नाही, काही नाही. पण आपण पाहूया खाली ट्रॅक तर पहिलंच हातरलेलं आहे आणि कामकाज पण पूर्ण झालेलं आहे. आता आपण पाहूया जवळून की ते पोलचं तिथे काहीतरी पट्टी लावलेली, ती पट्टी कशाची काय कुणाला जर माहित असलं तर कमेंट करा, आपण पाहूया. चला.
पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की ही जी पट्टी आहे तर ही ट्रॅकला जोडलेली दिसतीये आणि इकडे जर पाहिलं तर परत इलेक्ट्रिक पोलला. तर हे दाखवण्याचं मित्रांनो आपलं असं आहे, हे दाखवायचं कशामुळं तर कामकाज आपण पाहतोय कामकाज. तर हे जे अपडेट आहे तर पूर्ण काम हे झालेलं तुम्हाला दिसतंय. आणि हे ट्रॅक परत एकदा पहा, मस्त झालेलं आहे. आणि आता इथून लवकरच ट्रेनच्या ट्रायलची प्रतीक्षा आपण करतोय.